आहे.
मला असं वाटत नाही की काँग्रेस असं काही करेल आणि काँग्रेसने असं काही करू नये. याचं कारण असं आहे की शेवटी परवांच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. एक खासदार होता चंद्रपूरचा, ते दुर्दैवानं मृत्यू झाला होता त्यांचा, ते स्वर्गवासी झाले होते, म्हणजे एकही खासदार नव्हता. केवळ आणि केवळ आम्ही तिघे एकत्र आलो आणि विशेष करून उद्धव साहेबांनी महत्त्वाची भूमिका बजावली म्हणून काँग्रेसचे एवढे खासदार निवडून आलेले आहेत. याचं भान हे काँग्रेसला नक्की आहे. आनंदाच्या भरात काही ते बोलून चुकले असतील, निवडणुकीच्या पूर्वी आपला एकही खासदार नाही ते विसरले असतील आनंदाच्या भरात कदाचित, परंतु प्रत्यक्ष चर्चेला जेव्हा बसतील तेव्हा त्यांना त्याचं भान येईल. आणि म्हणून 2019 साली सुद्धा काँग्रेस पक्ष हा 3 नंबरला होता, पक्षाच्या सरासरीमध्ये 4 नंबरला होता आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये तो 3 नंबरला होता आणि राज्यामध्ये 4 नंबरचा पक्ष होता. याचं भान काही लोकांना नसलं तरी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना आहे.
आपल्या
खरं सांगायला गेलं तर काल उद्धव साहेबांचं जे भाषण झालं ते भाषण पुऱ्या महाराष्ट्राला आणि पर्यायानं देशाला विचार करायला लावणारं भाषण आहे. कारण उद्धव साहेबांची यापूर्वीची जर भाषणं बघितलीत तर इतकं चिडून, रागावून, निर्वाणीचं, निकराचं आणि आर या पारच्या लढाईचं भाषण उद्धव साहेबांनी यापूर्वी कधी केलेलं नाही. परंतु यावेळेला त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच ललकारलेलं आहे. शेवटी माणूस किती सहन करणार? देवेंद्र फडणवीसांना या महाराष्ट्रानं 5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या मुख्यमंत्री पदाचा वापर करून तुम्ही लोकांची लोकप्रियता मिळवून आपलं राजकारण स्थिर करायला पाहिजे होतं, राजकारण अधिक मजबूत करायला पाहिजे होतं आणि लॉंग लाईफ करायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी कमी वेळामध्ये आपल्या मित्रांना, विरोधकांना, स्वपक्षीयांना जो संपवण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीसांना लावला होता त्यातलाच एक भाग आदित्य ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जो केला होता आणि त्याबद्दल उद्धव साहेबांनी अत्यंत निकराचा लढा पुकारलेला ही वस्तुस्थिती आहे.
सर, उद्धव ठाकरे म्हणतात मी राहील किंवा फडणवीस राहील, तुम्हाला काय वाटतं कोण राहील?
जे आव्हान दिलं होतं.
महाराष्ट्रानं विचार करायचा आहे की राजकारणामध्ये आता कोणाला ठेवायचं. यापूर्वी सुद्धा अनेक पक्षाचे अनेक लोक महाराष्ट्रात राजकारण करून गेले, परंतु इतकी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जेवढी देवेंद्र फडणवीसांनी संपवली, खराब केली, नासवली, आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सुडाचं राजकारण केलं, असं राजकारण यापूर्वी कधीही कुणीही केलेलं नव्हतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून महाराष्ट्राची संस्कृती टिकवायची की न टिकवायची हा विचार आता महाराष्ट्रातल्या जनतेने करायचा आहे. आणि म्हणून एक प्रकारे उद्धव साहेबांनी हेच महाराष्ट्राला साद घालून सांगितलेलं आहे, एक तर मी शांत संयमी, कोणाबद्दलही सुडानं न वागणारा माणूस मी, हा मी तुम्हाला पाहिजे की देवेंद्र फडणवीस सारखा खुनशी राजकारणी, सुडानं वागणारा, सत्तेचा दुरुपयोग करणारा आणि हा उपयोग करत असताना मित्रांना सुद्धा न सोडणारा, विरोधी पक्षाच्या लोकांना न सोडणारा आणि स्वपक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांना सुद्धा न सोडणारा, हा तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे की उद्धव ठाकरे पाहिजे, हे ठरवणारे ते शब्द आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की उद्धव साहेबांचं राजकारण महाराष्ट्राला टिकवायचं का देवेंद्र फडणवीसचं टिकवायचं महाराष्ट्राला.